नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या Akshay Wadkar या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. तर आज म्हणजे बरेच दिवसानंतर ब्लॉग बनवतो आहे. तर आज चाललो आहे आम्ही गणपतीपुळेला. तर बघूया कसा आपला प्रवास होतो आहे. LTDवरून ट्रेन आहे आपली, दुरंतो एक्सप्रेस म्हणून. ॲक्च्युली दुरंतो एक्सप्रेस कशी बुक वगैरे झाली ते पण सडनली, ते पण आज प्लॅन झाला आमचा आणि आजच बुकिंग झाली. तर आता खूप घाई झाली आहे. 8:50ची समथिंग काहीतरी आहे ट्रेन LTDवरून. तर आपल्याला निघायचं आहे. आता संध्याकाळचे 7:15 झाले, 7:30पर्यंत निघायचा प्रयत्न करू घरामधून. तर तुम्हाला डायरेक्ट मी तिकडे एक्सप्रेसच्या इकडे भेटतो. तर चला, LTD स्टेशनला पोहोचलो आहे आम्ही. तर बघूया आपली एक्सप्रेस कुठे लागली आहे ते. प्रचंड गर्दी आहे इकडे. आपली 1 नंबरला गाडी लागलेली आहे आता, दुरंतो एक्सप्रेस. ते आता पकडूयात आणि सरळ आपला रत्नागिरी कोकणामध्ये स्वर्गामध्ये जातो आता आम्ही. भारी वाटतंय, फिलिंग तर चांगलं आहे. पाऊस तर नाही आहे तिकडे, पाऊस आहे कोकणात, तर तो पण अनुभवायला भेटेल आपल्याला. सो let see. इकडून नाही, इथून खाली. चला तर आपण भेटूया ट्रेनमध्ये. आता एक्सप्रेसचा डब्बा शोधूया कुठे आहे, काय समजत नाही आहे कुठे आहे हा. DL कोणता डब्बा आहे, चला बघूयात. एर्नाकुलम TCला विचारायला लागेल. तर दुरंतो एक्सप्रेसमध्ये चढलो आहे, पकडली आहे ट्रेन. तर आता बघूया पुढे आपला कसा प्रवास होतोय. जस्ट LTDवरून निघाली आता आणि जास्तच स्टॉप नाही आहेत, आपल्या रत्नागिरीला उतरायचं आहे. आता इथून LTDवरून तर निघाली आहे लोकमान्य टिळक टर्मिनसवरून थेट आता पनवेल, पनवेलवरून डायरेक्ट रत्नागिरी. तर तुम्हाला डायरेक्ट मी उद्या सकाळीच भेटतो जेव्हा पोहोचेल तेव्हा. आता जर पूर्ण अंधारे काय दाखवायला भेटणार नाही आहे. तर चला उद्या सकाळी तुम्हाला रत्नागिरीचा टूर पण करतो आणि आम्ही पण टूर करतो आणि तुम्हाला दाखवतो. तर आता निघालोय, तर बघूया आपला प्रवास कसा होतोय ते रत्नागिरीपर्यंतचा आणि रत्नागिरीमध्ये काय काय फिरता येईल ते बघूयात आपण. जस्ट आता रत्नागिरीमध्ये उतरलोय आम्ही आणि आत्ताचा टायमिंग झालेला आहे 2:30 वाजले, 2:35 झालेले आहेत. आता बाकीचे 3-4 तास इथंच प्लॅटफॉर्मवर झोपून काढायचे सकाळ वाजतोपर्यंत. वाव, मस्त आहे ना स्टेशन.
थंड आहे क्लायमेट ना, मस्त वाटतं. पण पाऊस नाहीये पण.
फर्स्ट टाइम व्हिडिओ काढलेला माहिती का तुम्ही कॉलेजच्या?
हो, पण भारी वाटतंय.
काय रे, व्हिडिओ काढले?
काहीतरीच लवकर पोचलोय. निघालेलो 9ला, पोचलोय 2:30ला, मिड नाईट.
किती तास झाला? 4.
चला नंतर भेटतो. हा, त्याकडे आहे का विचार पाहिजे. आता नॉर्मल चहा घेतोय, जरा थोडंसं अजून फ्रेश वाटेल तर थांबलोय. मस्त बिस्किट खायला. तुम्ही टायमिंग बघू शकता, 3 वाजून 2 मिनिटे. अजून 3 तास काढायचे, 3 ते 4 तास. प्लॅटफॉर्मवरती बसलोय,
गाजा वाजा नाजविले बदनाला.
पण झोप तर चांगली झाली आहे तशी. बाकी तुम्हाला आता उद्या सकाळी भेटून सर्व काही बोलतो. तोपर्यंत तुम्हाला शुभरात्री. मस्त असा पाऊस चालू झालेला आहे रत्नागिरीला. मस्त पाऊस पडतो रिमझिम रिमझिम, म्हणजे जास्त नाही आहे, फार कमी आहे. तुम्ही बघू शकता, मस्त वाटतंय. टाईम तर काही संपत नाही आहे, काही झोप पण काही लागत नाही आहे. झोप तशी झाली आमची. तर उद्या कोणते कोणते स्पॉट करता येईल आपल्याला रत्नागिरीमधले ते बघूयात. गणपतीपुळेला जाताना जे जे मध्ये जे बीच आहेत, जे पण मध्ये भेटतील बीच, ते पूर्ण एक्सप्लोअर करूयात, मजा घेऊयात पूर्ण. कोकणामध्ये आलोय तर <laughs> पण भारी वाटतंय, कोकणामध्ये पण भारी वाटतंय. मस्त असा पाऊस चालू आहे. अगोदर तर एक छोटंसं काम सकाळी सकाळी करायचं आहे, त्यानंतर मग आपला प्रवास चालू करूयात. पण भारी वाटतंय. चला तर मग सकाळी भेटतो तुम्हाला डायरेक्ट. आमचं सर्व काम वगैरे झालं की डायरेक्ट तुम्हाला भेटतो. तर मंडळी, जोरदार असा पाऊस चालू झालाय. आता वाजलेले आहे 4 वाजून 11 मिनिटे आणि तुम्ही बघू शकता हा पाऊस, जबरदस्त असा पाऊस चालू झालाय. क्लायमेट ऑलरेडी थंड आहे.
तर जोरदार असा पाऊस चालू झाला आहे, जाम भारी वाटतंय. मुंबईपेक्षा तरी भारी वाटतंय. 2 दिवस सुट्टी घेतली आणि आलोय फिरायला. गणपती बाप्पाने आपल्याला बोलवलंय, तर मस्त असं दर्शन वगैरे होईल. ट्रेन पण आपली सडनली बुक झाली कालच, लगेच बुक झाली. आणि तुम्हाला तर माहिती आहे कोकणात जाण्यासाठी किती गर्दी असते ट्रेनला वगैरे. तात्काळमध्ये पण आम्ही ट्राय करतो, तात्काळमध्ये पण भेटली नाही आम्ही, तात्काळमध्ये पण आम्हाला भेटली नाही. तर काल सडनली चेक करत होतो आणि लगेच भेटली आम्हाला, लगेच भेटली तिकीट आणि लगेच बुक केली आम्ही. बघूया उद्याचा प्रवास आपला कसा होतोय. पावसाचा जोरदार पाऊस आहे, आवाज तर तुम्ही ऐकू शकता किती जोरात येतोय पावसाचा, आणि तुम्ही पाऊस पण बघितला आता. बघूया किती मजा मस्ती करता येते आपल्याला. चला आता प्लॅटफॉर्मवरून स्टेशनला निघालोय. सकाळ झालेली आहे, वाजले 6:15 वाजले सकाळचे. तर आता लिफ्ट पकडतोय आणि रत्नागिरी स्टेशनला जातोय वरती. वाव, मस्त.
फक्त.
बस स्टॉप जवळ आपण आता इथून मेन रोडला जातोय आणि तिथून आपल्याला ST पकडायची आहे. बसला जाम लाईन आहे.
आपण लवकर आलो ना आता. कधीपर्यंत राहिली एवढी विचारायचं.
फक्त शिरा, पोहे आणि शिरा. गाईच गाईच
गाईज नाही, एक गाय आणि एक गाई आहे. 2 male 2 female.
आपण कॉलेजमध्ये आलोय, सो बघूया तिकडे रूम वगैरे भेटते का आपल्याला. मस्त पक्ष्यांचा आवाज येतोय इकडे. कालू
कालू आणि तांबडू.
रत्नागिरी शहरामध्ये आलोय, थोडंसं काम आहे अर्जंट, त्यासाठी आलोय. तर आपले पॉईंट्स वगैरे फिरणं बाकी आहे, ते आता कधी होतंय ते आता थोडंसं आपलं काम झाल्यानंतर बघूया. नंतर मी तुम्हाला पुढे भेटतोच. मी ॲक्च्युली सकाळी आलो तेव्हा मस्त फ्रेश वगैरे होऊन रेडी झालो वगैरे आणि त्यानंतर निघालो. तर बघूया, let see पुढे काय होतंय ते. आम्ही आता हॉटेलमध्ये सो पेटपूजा करायला आलो आहे. काम वगैरे झालं आहे सर्व. आता आमचं केलेले आहे दाल खिचडी.
मस्त.
सो तुम्ही पण या खायला, सर्वांनी दाल खिचडी खायला या. <laughs> सो भेटू, हे सर्व पूर्ण केल्यानंतर तुम्हाला भेटतो.
कोण येतो एवढे सगळ्यांना बोलवायसाठी? हा.
आता जेवण वगैरे सगळं करून झालं आहे आमचं, लंच टाईम झाला आमचा. तर आता बघूया आपल्या पहिल्या पॉईंटकडे जाऊया. बघूया लोकमान्य टिळक जन्मस्थान, त्यांचं बर्थ प्लेस, ते आपण आता त्यांचं बघायला जाऊया कुठे आहे त्या नक्की माहिती नाही आहे, मॅपवरती लावून दाखवूया तुम्हाला. चला तर आता आपण निघतो बाईकवरून. पाऊस बघा किती चालू झालाय मोठा. आयला आम्हाला थांबावं लागलं, सगळीकडे पाणी पाणी. बऱ्याच परिश्रमानंतर आम्ही पोहोचलो आता लोकमान्य टिळक जन्मस्थान, त्यांच्या घरापाशी पोहोचलोय आम्ही. थांबा तुम्हाला दाखवतो. आता तर घराचं काम, दुरुस्तीचे काम चालू असल्यामुळे ते बंद करण्यात आलंय, तर तुम्हाला मी बाहेरूनच दाखवतो, आम्हाला पण बघायला भेटलं नाही. जबरदस्त आहे ना घर,
बोर्ड दाखव, बोर्ड. हम्म.
खूप भारी असेल ना पहिलं.
हम्म.
त्यांचं स्मारक पण आहे तिथे.
कलर बिलर मारून.
चला ठीक आहे, आपला हा पॉईंट झाला पहिला. आता सेकंड पॉईंटकडे जाऊया, तुम्हाला कळवतो. कशेळी बीच ना, कशेळी बीच, कशेरी असंच काहीतरी.
कशेरी.
आता गुगल बाबाला विचारतो कसं जायचं, मग तुम्हाला दाखवतो तो पण पॉईंट. तर चला भेटूयात पुढे. कशेली बीच आता गुगल मॅपला विचारलंय तर 1 तास 3 मिनटं दाखवतोय, 42 किलोमीटर. आणि आता टायमिंग झाला आहे 2:25, 2:26. तर बघूया किती वेळात पोहोचतोय आपण ते. आणि हे लोकमान्य टिळकांचं जन्मस्थान होतं. तर आता इथून निघतोय.
रत्नागिरीमधला कशेळी हा बीच याला महादेव बोलतात. तर बघूया कसं आहे ते. आम्ही आता कशेळी पॉईंटवरती पोहोचलोय. तुम्ही खाली बघू शकता, तो खाली आहे तो कशेळी बीच आहे. ॲक्च्युली ना ती आहे ना गुफा असायची, गुफा, तिथून आपले सैनिक वगैरे जायचे किल्ल्यामध्ये, तिथूनच आतमध्ये होतं असं बोललं जातं. तर आता आपण इथून आता खाली जाऊया आणि तुम्हाला तिथे जाऊन भेटतो मी. हा भारी वाटतंय बघ, खूप लांब आहे पण वर ते इथे आहे ना, छान आहे. तर चला खाली भेटतो तुम्हाला.
नाही ते इकडून सेल्फी घ्या ना, एक सेल्फी फोटो काढा ना काहीतरी.
मस्त वाटतोय ना.
हो, इथून एक फोटो काढा ना.
आम्ही या लोकेशनला पोहोचलोय आता. बघा तिथून कसं आम्ही खाली आलोय, माणसं दिसत असेल तुम्हाला. चला तर मग आता निघतो आम्ही पण इथून. खाली तर जाता येणार नाही आपल्याला. आम्ही गेलो असतो खाली, पण कोणी आहे नाही खाली. आहे ना, सोबत पाहिजे होतं ना कोणीतरी खाली. आता घ्यायचा पाया, समुद्र ओढून घ्यायचा आपल्याला. तर इकडचं फिरून वगैरे फोटो वगैरे काढून झालं, व्हिडिओ वगैरे काढून झालाय. तरी अर्धा तास इथे थांबलो आम्ही या स्पॉटवरती. तिथे गेलो नाही कारण की रिस्की वाटतंय खूप. तर चला, हा एक पॉईंट झाला आज, पण टाइम खूप गेला. तर निघतो आम्ही आता दोघे इकडून. बाईकवरून आलोय, तर बाईकवरनं परत आता जिथून निघालो तिथे परत आता जातोय. आधीमध्ये कोणता पॉईंट भेटला बघायला तर तोही बघूयात. तर चला, या पॉईंटला bye bye, tata bye bye करतो आणि निघतो.
ए, कोंबडा कोंबडा कोंबडा, ये ये ये.
तर आता आम्ही परत निघालोय आपल्या घराच्या दिशेने. I mean जिथे हॉटेल रेंटने घेतलंय तिथे आता निघालोय. आधी मध्ये कुठला पॉईंट भेटला तर तो करूया आपण. पण भारी मजा आली खूप. रत्नागिरी सिटीमध्ये तर खूप पाऊस भेटला. आम्ही रेनकोट घालतच आलेलो, पण मध्ये आम्ही 15 ते 20 किलोमीटर अंतर राहिलं तेव्हा काढून ठेवला, कारण की खूप गरमी व्हायला लागली.
पाऊस गेल्यानंतर गरम व्हायला लागल्यावर काढला. हम्म.
आणि इकडे थोडा एक पावसाचा थेंब पण नाहीये.
हम्म.
माम भारी वाटत झालं, मस्तच वाटतंय पण. वाव.
अतिशय सुंदर, अतिशय युनिक.
असा गाव आम्हाला भेटलेला आहे. गरमागरम चहा प्यायला, आता चहा पिला. आता वडापाव खाल्ला इकडे आपण मस्त गरमागरम. आणि आता इथे चहा पितो, गुळाचा चहा, या भारी.
आजच्या ब्लॉगपुरतं एवढंच. आज आपल्याला गणपतीपुळेला जायचं होतं, बट गणपतीपुळेला न जाता आम्ही कशेळी बीचवरती गेलो, कारण की खूप लेट झालेलं आणि गणपतीचं दर्शन आपल्याला सकाळी सकाळी घ्यायचं आहे, ते खूप चांगलं म्हटलं जातं. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्याने आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा. चला तर उद्या परत नवीन व्हिडिओ घेऊन येतो आणि परत भेटतो. आजच्या पुरतं tata, bye bye, good night.